karbhari anand zalay manala हो karbhari anand zalay manala मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला. karbhari anand zalay manala हो karbhari anand zalay manala मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला. पहिल्या तुळजापूर गाडीन मी जाईन, प्रथम कल्लोळात बाई मी नाईन. आता मी उशीर लावू कशाला, आता मी उशीर लावू कशाला, मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला. तुळजाईची महिमा न्यारी, सोन झळकतय शिखरावरी. सुख ग लाभले या संसाराला, सुख ग लाभले या संसाराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला. karbhari anand zalay manala हो karbhari anand zalay manala मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायाच तुळजापुराला.